नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. मंगळवेढा ह्या गावी बसप्पा तेली नावाचा एक आळशी माणूस राहायचा. तेव्हा एके दिवशी तो काटवनामध्ये लाकुडफाटा गोळा करायला गेला. तेव्हा त्याला तिथे दिगंबर बाबा तथा श्री स्वामी समर्थ यांचे दर्शन झाले. त्या दिगंबर बाबांनी बसप्पा तेल्याला काय उपदेश केला व त्याचे दारिद्र्य कसे हटवले ते आज आपण आजच्या ह्या भागामध्ये बघणार आहोत. तरी आजचा भाग आपण सर्वांनी संपूर्ण ऐका, बघावा ही नम्र विनंती करते.
200 225 वर्षापूर्वी मंगळवेढा हे एक साधेसुधे लहानसे खेडे होते. त्या खेड्यामध्ये त्यावेळच्या प्रथेनुसार अठरापगड जातीचे लोक राहत होते आणि बारा बलुतेदारही त्यात असत. ह्या बारा बलुतेदारामध्ये बसप्पा तेली नावाचा एक गरीब तेली हा सुद्धा होता. तो त्याच्या पत्नी आणि मुलासह एका झोपडी वजा चंद्रमौळी घरामध्ये राहत असे. तेल वाटपाचे आणि इतर काम करून तो स्वतःची उपजीविका कशीबशी करत असे. त्याच्या घरात अठराविश्व दारिद्र्य होतं आणि त्यामुळे त्याच्या पत्नीला सुद्धा काम करावे लागे. अधूनमधून त्यांचे खटके सुद्धा उडत असत. मंगळवेढा आणि मंगळवेढ्याच्या पंचक्रोशीमध्ये दिगंबर बाबाची दैवी शक्तीबद्दलची कीर्ती कानोकानी सर्वांना ऐकू येत होती. त्याच वेळेला बसप्पा तेलीसुद्धा दिगंबर बाबाच्या मोहात पडला आणि तो जेथे कोठे दिगंबर बाबा असतील तेथे दिगंबर बाबाच्या दर्शनात जात असे. त्यामुळे तो काही कामधंदा करीत नसे. कामधंद्याकडे त्याचे दुर्लक्ष झालेले असे. एके दिवशी मात्र तो काहीही कामधंदा न करता घरी येतो तेव्हा दारातच वाट पाहत असलेली त्याची पत्नी त्याच्याकडे अतिशय रागाने, संतापाने ओरडते आणि सांगते, आजही नेहमीसारखेच हात हलवीत तसेच परत आला, काही कामधंदा करत नाही, काही करत नाही आणि उगाचच तुम्ही त्या जोगड्याच्या मागे लागलेला आहात. तो गोसावड्या तुम्हाला काही अन्नधान्य देणार आहे का? तुमचं घर प्रपंच चालवणार आहे का? तुमच्या मुलाबाळांना काही खाऊ घालणार आहे का?
त्यावेळेला मात्र बसप्पा तेली अतिशय शांतपणे त्या पत्नीचा कडकडाट ऐकत असतो. विजेसारखी कडकडणारी त्याची पत्नी अतिशय तोंडसुख त्याच्यावर घेते आणि पुन्हा एकदा ती म्हणते, आता या सर्वांना उपाशी पोटी ठेवू नका, आत्ताच्या आत्ता तुम्ही काटवनात जा आणि लाकुडफाटा घेऊन या. अशा तऱ्हेने ती रागवते. त्यावेळेला बसप्पा खाली मान घालून गुपचूप लाकुडफाटा आणण्यासाठी काटवनाकडे प्रस्थान करतो. कामधंदा न करणाऱ्या बसप्पा तेल्यावर त्याची बायको अतिशय रागावते आणि त्याचा अतिशय कडक शब्दामध्ये पाणउतारा करते आणि त्याला काटवनामध्ये लाकुडफाटा आणण्यासाठी पाठवते. त्यावेळेला तो खाली मान घालून लाकुडफाटा आणण्यासाठी काटवनात येतो. काटवनात आल्यानंतर निवडुंगाच्या फडामध्ये दिगंबर बाबा अतिशय शांत प्रसन्न चित्ताने झोपी गेलेले असतात. त्यावेळेला त्याच्या भावना उचंबळून येतात आणि तो मनोमन त्यांना नमस्कार करतो. घनदाट निवडुंगाच्या काटेरी फडावर झोपलेल्या दिगंबर बाबांना पाहून बसप्पाच्या मनामध्ये भक्तिभाव उचंबळून येतो आणि तो मनोमन त्यांना पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. त्याच वेळेला तो म्हणतो, मनातल्या मनात विचार करतो की हे निश्चितपणे कुणीतरी अवतारी किंवा दैवी पुरुष असले पाहिजे आणि पुन्हा एकदा तो नमस्कार करतो. असे बोलताच निद्राधीन असलेले दिगंबर बाबा त्याच्यावर कडाडतात आणि सांगतात, आम्ही दैवी पुरुष असू किंवा नसू, आम्ही अवतारी असू किंवा नसू, त्याच्याशी तुला काय कर्तव्य आहे? तू फक्त ज्या कामासाठी तुझ्या बायकोने तुला पाठवलेले आहे ते काम कर, लाकूड फाटा गोळा कर, घरी जा आणि तुझ्या प्रपंचाकडे लक्ष दे. अशा तऱ्हेने त्याच्यावर रागवतात. आपल्या मनातले आणि ह्या झालेल्या घटना दिगंबर बाबांना कशा कळल्या हे पाहून तो अतिशय आश्चर्यचकित होतो आणि पुन्हा पुन्हा त्याच्या मनात आंतरिक असे अष्टभाव दाटून येतात. तो दिगंबर बाबांना पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. तेव्हा दिगंबर बाबा त्याच्याकडे हात करून त्या अवस्थेत म्हणतात की तू आता आल्या वाटेने परत तुझ्या घरी जा.
मंगळवेढ्यात दामाजी पंतांच्या समाधीजवळ दिगंबर बाबा बसलेले असताना त्याच वेळेला बसप्पा तेली त्यांच्या दर्शनासाठी येतो. मनोभावे त्यांचे दर्शन घेतो. तेव्हा दिगंबर बाबा उठून काटवनाकडे चालायला लागतात. त्यावेळेला बसप्पा तेलीसुद्धा त्यांच्या मागोमाग चालू लागतो. त्यावेळेला ते सांगतात की बसप्पा, तू माझ्या मागे येऊ नको, घरी परत जा, तुझा संसार प्रपंच कामधंदा कर. तरी देखील तो न ऐकता तो दिगंबर बाबांच्या मागे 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 जात ते काटवनापर्यंत येतात. तोपर्यंत रात्र झालेली असते. त्या निबिड काळोख्या रात्री दिगंबर बाबा स्वतःच्या शिवशक्ती सामर्थ्याने काटवनात त्या भागात सर्वत्र सर्प निर्माण करतात. त्या सर्पांकडे बघून मात्र बसप्पा अतिशय घाबरतो. त्यावेळेला दिगंबर बाबा त्याला दिलासा देत सांगतात की अरे बसप्पा, घाबरू नकोस, तुला हवे ते सर्प तू घे आणि घरी परत जा. त्यावेळेला घाबरलेला बसप्पा मात्र स्वामी समर्थांवर तथा दिगंबर बाबावर विश्वास ठेवून खांद्यावरचं उपरणं काढतो आणि त्या उपरण्यात दिगंबर बाबाचं नाव घेऊन एक सर्प त्यात गुंडाळतो आणि ते उपरण्याचं गाठोडं काखोटीला मारून तो घरी परततो. हवालदिल झालेली बसप्पाची पत्नी बसप्पाला पाहताच संतापते. बसप्पा जवळ येताच त्याच्या काखेत काहीतरी गाठोडे आहे हे पाहून तिला आनंद होतो आणि वाटतं की यांनी आज काहीतरी आणलेले आहे. तो जवळ आल्यानंतर ते गाठोडे सोडून ती मोठ्या उत्सुकतेने बघते. त्यावेळेला त्या गाठोड्यात तिला सोन्याची लगड दिसते. खूप तिला आनंद होतो. सगळे कुटुंबीय तेथे जमतात आणि आनंदाने ते हर्ष आनंदित झालेले असतात. त्यावेळेला तिच्या मनामध्ये जो किल्मिष असतं त्याच वेळेला बसप्पा तिला सांगतो की ही जी आपल्याला सोन्याची लगड मिळालेली आहे ती दिगंबर बाबांच्या कृपेमुळे मिळालेली आहे. हे ऐकून बसप्पाच्या पत्नीला खूप आनंद होतो. दिगंबर बाबाच्या बद्दल तिच्या मनामध्ये असलेला गैरसमज पूर्णतः नष्ट होतो. दुसऱ्या दिवशी बसप्पा, बसप्पाची पत्नी आणि त्याची तीन मुले हे सर्व अतिशय आनंदाने दिगंबर बाबाच्या दर्शनासाठी काटवनात जातात. दिगंबर बाबाचं दर्शन घेतात. त्यावेळेला दिगंबर बाबा त्यांना आशीर्वाद देतो आणि आशीर्वाद देताना ते सांगतात की जा, आनंदाने संसार प्रपंच करा, सुखी समाधानी राहा आणि नामस्मरणामध्ये तुमचं उर्वरित आयुष्य घालवा. अशा तऱ्हेने ते आशीर्वाद देतात. तेव्हा पुनश्च एकदा तो बसप्पा आणि त्याचा परिवार हे दिगंबर बाबाच्या चरणाचं दर्शन घेतात आणि अतिशय तृप्त मनाने मंगळवेढ्याकडे घरी परततात.
धन्यवाद दादा. दिगंबर बाबा तथा श्री स्वामी समर्थांच्या रोखठोक उपदेशामुळे व त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आळशी बसप्पा कार्यक्षम झाला व त्याचे दारिद्र्यही मिटले. ते आज आपण आजच्या या लीला भागामध्ये बघितले. अशीच आपण लीला, अशाच आपण श्री स्वामी समर्थांच्या नवनवीन लीला येणाऱ्या भागांमध्ये बघणार आहोत. तरी येणारे भाग बघायला विसरू नका व आजची लीला आपणा सर्वांना कशी वाटली तेही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.